नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पहिले सांगून देते की आपला हा Active अंगणवाडी खूप मोठा परिवार आहे, पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंचा परिवार आहे. तर तुम्ही ह्या परिवाराला, या Active अंगणवाडी चॅनलला जोडला नसाल तर सर्वप्रथम जुडा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत चला आणि आज जे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे ते जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच तशी कमेंट द्या. कारण की गेल्या 3 ते 4 महिन्यापासून थोडा वेगळा टॉपिक घेतलेला आहे. गेल्या 3 ते 4 महिन्यापासून मी सारखं पाहते की यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा बातम्या व्हायरल होत आहे की माझ्या म्हणजे अशा बातम्या व्हायरल होत आहे की ज्या व्यक्तींचा अंगणवाडीशी कुठल्याही प्रकारचा अजिबात संबंध नाही, अशा प्रकारचे लोक आपल्या भोळ्या बाबड्या सेविका ताई असतील, मदतनीस ताई असतील, यांच्या भावनांशी खेळत आहे असं मला जाणवलं, म्हणून मी आजचा व्हिडिओ करत आहे. बघा, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगितलं जातं की जुलै महिन्याच्या मानधनासह प्रोत्साहन भत्ताचा GR, तुम्हाला GR दाखवले जातात. ऑगस्टचं असेल, त्याच्या आधीच्या महिन्याचं असेल, असं गेल्या एप्रिल महिन्यापासून सुरू आहे. मी पाहत आहे, मला खूप वाईट वाटतं, कारण की मी पण एक सेविका आहे आणि एक सेविका असताना 13,300 माझं मानधन आहे. काही ताईंचं 400, 500, 600, 900 पर्यंतच, म्हणजे आपलं 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष थोडाफार पद्धतीने फरक असेल. तर अशा पद्धतीने मी सेविका म्हणून माझा 13,300, मदतनीस ताई असेल तर तिचा 7,500. तर अशा पद्धतीने आपलं मानधन आहे आणि ते मानधन येतं तोपर्यंत कशा पद्धतीने घर चालवतात, कशा पद्धतीने मानधनाची वाट पाहतात, त्यांना उत्सुकता लागून राहते. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्हाला ब्रेकिंग न्यूज, गुड न्यूज अशा पद्धतीने तुमच्यापर्यंत सादर होतं आणि भोळ्या बाबड्या माझ्या सेविका ताई असतील, माझ्या मदतनीस ताई असतील, त्या आवडीने त्या व्हिडिओ बघतात आणि त्यांना कुठेतरी आशा लागून जाते, आशेचा किरण लागून जातो. मुळात आपला मानधन हे 25,000च्या वर पाहिजेच. सेविकाचं 25,000, मदतनीसचं कमीत कमी 20,000 हे असायलाच पाहिजे. ही देखील एक सेविका म्हणून माझी पण तळमळ आहे, परंतु दुर्दैवाने आपला विचार कोणीच करत नाही, आपला हा विचार केला जात नाही. परंतु आपल्या ह्या विचारामध्ये आपल्या भावनांचा मात्र खेळखंडोबा केला जातोय, आपल्या भावनांशी खेळलं जाते. एक सेविका म्हणून मी समजू शकते, कारण की आपल्याला आपलं घर चालवत असताना आपण कशा पद्धतीने आतुरतेने आपल्या महिना कसा भरेल आणि त्या महिन्याच्या शेवटी आपलं मानधन कसं येईल. आता गेल्या 29 ऑगस्टला आपलं मानधन झालं, आलं का हो आपल्याला प्रोत्साहन भत्ता आला नाही. मुळात तो आपला हक्क आहे. ऑक्टोबर 2024 ला शासनानं जाहीर केलं, तो मिळणार आहे, पण अजूनही त्याचा कुठलाही अधिकृत GR काढलेला नाही. 2 ऑक्टोबरला आपल्याला ते सगळं क्लिअर होणार आहे, परंतु तोपर्यंत आपल्याला याच्या फसव्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येतं, तर हे अगदी कुठल्याही प्रकारचं तथ्य विरहित आहे. कारण की तुम्हाला सांगून देते की जोपर्यंत कुठले खात्रीशीर चॅनल तुम्हाला अशा बातम्या देत नाही तोपर्यंत ताईंनो आशेला लागू नका. मला वाटतं की आपलं मानधन वाढायला पाहिजे, किंबहुना आपल्याला वेतन श्रेणी, आपल्याला चतुर्थ श्रेणीमध्ये घेणं इतकं आपलं गांभीर्याचं काम आहे, इतकं आपण जे काम आहे कठोर काम आपण करत आहोत, खूप परिश्रम आपल्याला कामाचे घ्यावे लागत आहेत. त्याच्यामुळे चतुर्थ श्रेणीला सेविका मदतनीस या पात्र आहेत, परंतु दुर्दैवाने आपण मानधनी कर्मचारी आहोत, आपला विचार शासनाच्या माध्यमातून होत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु आपल्या भाबडेपणाचा, आपल्या मनाचा विचार न करता आपल्या भावना दुखावल्या जातील, कुठंतरी आशा लागेल अशा पद्धतीने जे बाहेरचे ज्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ज्या व्हिडिओ टाकतायत, आणि मला त्यांचा खूप संताप आला की माझ्या ताईंशी, माझ्या भावनांशी खेळणाऱ्या अशा ताईंचा जे व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतील तर माझ्या ताईंना ती अवेअरनेस करावं, त्यांना सांगावं की ताईंनो अशा फसव्या लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका, यांना फक्त व्हिडिओ करायचे असतात म्हणून काहीही करतात. एक आपल्या वसीमा ताई आहेत, त्या युनियनच्या आहेत, त्यांच्या माध्यमातून येणारी माहिती, त्याच्यानंतर आपली कुठली सेविका असेल त्यांच्या माध्यमातून येणारी माहिती, आणि दुसरी मी शेवट त्याच्यानंतर आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून जी माहिती तुमच्यापर्यंत येईल ती माहिती परफेक्ट असेल. बाकीचे GR कुठून तयार करतात, कशा पद्धतीने तयार करतात त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु माझ्या सेविका मदतनीस ताईंच्या भावनांशी खेळतायत म्हणून मला आजचा व्हिडिओ करावा लागला. ताईंनो, मला हे चुकीचं वाटतंय म्हणून मी आज व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आली. खरोखर कमीत कमी हा गणपती उत्सव जाईस्तोवर शासनाने आपला विचार करावा आणि गणपती बाप्पाच्या आगमनाने आपल्या पदरात काहीतरी पडेल अशी आशा बाळगूया, परंतु अशा फसव्या लोकांपासून सावध राहा हे सांगणं माझं काम आहे ताईंनो, कारण की एकदा आशा माणसाला लागली तर याच्यासारखं दुसरं वाईट दुर्दैव नसतं, म्हणून तुम्हाला एक सावध करावं म्हणून माझा आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला काय वाटतं याच्यावर तुम्ही कमेंट नक्कीच कराल एवढी आशा व्यक्त करते. आजच्या व्हिडिओ पुरता एवढंच, धन्यवाद.